हाय फ्रेंड, आज आपण आलेलो आहे सिटी समोसा कामोठे येथे. जवळपास येथे 200 बॉक्सची ऑफिसची एक ऑर्डर आहे. बघूया आपण ही कशी बनते. आपण आता येथे पाहत आहे समोसे फ्राय कसे होत आहेत. बघू शकतो समोसे फ्राय करायचे चालू आहेत. तर त्याच्याबरोबर आपण पूर्ण बघूया की बॉक्समध्ये काय काय इन्क्लूड केलेले आहे, कोणकोणते पदार्थ आहेत. कामोठे येथे सिटी समोसाची फ्रँचायसी आहे. चला आपण आता बघूया ते पॅकिंग कशा प्रकारे सुरू आहे. हा आपण मेनू कार्ड सिटी समोसाचा पाहू शकतो. व्यवस्थितरित्या सिटी समोसे येथे समोसा व्यतिरिक्त जे पण काही अजून आयटम भेटतात ते सुद्धा इथे ठेवलेले आहेत. हे बघू शकता आपण आता इथे पॅकिंग चालू आहे. आपण आपल्याला हवे असेल तर स्कूलसाठी, सोसायटी फंक्शन, ऑफिस फंक्शनसाठी, बर्थडे पार्टीज, कोणत्याही फंक्शनसाठी आपल्याला हवे तर असे बॉक्स पॅकिंगमध्ये ऑर्डर इथे देऊ शकतो. इथे ऑर्डर स्वीकारली जाते. एक दिवस आधी किंवा एक 5-4 तास आधी आपण ऑर्डर दिली तरी ते बनवून देतात. ब्रेड पकोडा, क्रिस्पी पकोडा, उलटा वडापाव ही यांची चटणी आहेत. आपण बघू शकता दोन प्रकारची चटणी भेटते. समोसा फ्राय करून झाल्यानंतर समोसा, वडा, चटणी दोन्ही प्रकारची आणि ढोकळा. ढोकळ्याला देखील बघू शकतो आपण कसं व्यवस्थित पॅकिंग केलेलं आहे. असं बॉक्स पॅकिंग होत आहे. ते पॅकिंग चालू आहे, आपण बघू शकतो. चटणी सुद्धा मशीनद्वारे पॅकिंग करून ठेवलेली आहे. मशीन चटणी पॅकिंग केलेली इथे भरले जाते बॉक्समध्ये किंवा आपण समोसा सिंगलसुद्धा घ्यायला आला तरी आपल्याला त्याच प्रकारे ती भेटते. अशा प्रकारे बॉक्स पॅकिंग चालू आहे. बघू शकतो, हे बघा बॉक्स अशा प्रकारे आहे आणि खूपच रिजनेबल प्राईजमध्ये आहे. 40, 45 ते 50 रुपयेपर्यंत जसे आपले आयटम असेल. आपल्याला अजूनही काही त्याच्यामध्ये हे वडे बघू शकता आपण. आता जस्ट गरम गरम वडे आलेले, ते पॅकिंग गरम गरम इथे भरले जातात. आपल्याला दुसरे जरी कुठले आयटम चेंजेस करायचे असतील तरी आपण चेंज करून बॉक्स पॅकिंग करून घेऊ शकतो. ब्रेड पकोडा करू शकतो, वेपर्स करू शकतो, कचोरी, उलटा वडापाव, कोल्ड्रिंक, वॉटर, फ्रुटी आपल्या डिमांड.
तर आपण अशा नवीन नवीन खाण्याच्या गोष्टी आपल्याला दाखवतच राहू. आपण आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका आणि bell icon. Thank you, thank you for watching.